होता. असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी, जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही. इथून पुढे तरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीसने आणि अजित पवारने तरी आता डोळे उघडले पाहिजेत, नसता याच्या पापात तुम्ही सुद्धा खाक होणार.
पुन्हा ते म्हणालेत की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल, म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केली.
नाही, त्याचा अर्थ तोच आहे, त्याचा अर्थच तो होतो. मग याच्यावरून अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता, त्या बीडच्या जेलमधला, कारागृहातला, तो यांनीच तर बदलला नसेल ना, याचीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे. कारण तो जरा जेलर टाईट होता, कायद्याला धरून होता आणि त्या सत्य तो सत्य करत होता अशी माहिती ऐकू आमच्याकडं बीडमधूनच कळालेली. तो तिथं बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाचे आरोपीला. अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता. इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा जेलर जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं, त्याला निलंबित करण्यात आलं. याचीसुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे. याचा दबाव अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोष भैयाच्या केसवर असण्याची शक्यता आहे. शक्यता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला हाताखाली धरून संतोष भैयाच्या केसमध्ये दबाव आहे. पण अजितदादाला आणि फडणवीसला सुद्धा सांगतो, संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला तर याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार आहे, लक्षात ठेवा. कारण ह्यो जर जाहीर असं बोलत असला तर हे सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक आहे. असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि असा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता जेरबंद करायला पाहिजे, याला सुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे आणि याची चौकशी व्हायला पाहिजे. मग या मॅटरमध्ये चल ना म्हणा त्याला, मग आता घातपातच मॅटर होतं धन्यानी केले, चल ना नार्को टेस्टला, मी किती दिवस उरकून बसलोय, यायचं भंगार, चल ना, वाट बघून वाट बघून मी मरत बारी आली, किती एष्ट्या हुकल्या आपल्या, नार्को टेस्टला जायचं आपल्याला, चल लपू नको, हा बायासारखे चाळ्या नाही करायचं मस्त, नार्को टेस्टला चल.